ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 News bulletin.
दत्तक तुंगी गावामध्ये आमदार महेंद्र थोरवे यांनी आणली विकास गंगा. गेली 75 वर्षे कर्जत तालुक्यातील तुंगी गाव विकासापासून वंचित होते. महायुतीच्या माध्यमातून खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आमदार महेंद्र थोरवे यांनी गावात वीज आणली. थोरवे यांनी गावात जाण्यासाठी डांबरी रस्ता, 12 लाखांची अंगणवाडी, स्मशानभूमी, जलजीवन मिशन अंतर्गत 68 लाखांची पाण्याची योजना, स्वखर्चातून पाण्याची टाकी, नळ टाकी, विजेसाठी ट्रान्सफॉर्मर, धोबीघाट अशी कोट्यावधींची विकासकामाची गंगा आमदार महेंद्र थोरवे यांनी तुंगी गावात आणल्यानं दमदार आमदार महेंद्र थोरवे अजूनही मतदारसंघाचा कायापालट करतील असा विश्वास नागरिकांना वाटत आहे.
नमस्कार. नमस्कार, माझे नाव विलास सुपे, मी तुंगी गावाचा ग्रामस्थ. ॲक्च्युली तुंगी गाव हा सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये वसलेला असून हा गाव हा अतिदुर्गम भागामध्ये आहे. या ठिकाणी देशाला स्वातंत्र्य मिळून 70 वर्षे पूर्ण झाली होती, तरीसुद्धा या ठिकाणी मूलभूत सुविधा नव्हत्या, लाईट नव्हती, रस्ता नव्हता, इव्हन पाणीसुद्धा नव्हतं. पाठपुरावा करून तुंगी गावाला 70 वर्षानंतर लाईटीचा दिवा दाखवला आणि खऱ्या अर्थाने तुंगी गावाच्या ग्रामस्थांना उजेडामध्ये आणले. त्याचनंतर ह्याच गोष्टीचा आढावा घेऊन आदरणीय खासदार साहेबांनी 2022 रोजी म्हणजे 1 ते 1.5 वर्षानंतर साहेबांनी लगेच 70 लाखाचा निधी उपलब्ध करून फॉरेस्टर मान्यता प्राप्त करून लगेच तुंगीवाशांना हा परिपूर्ण रस्ता पूर्ण खोदून देऊन याच्यावरती खडीकरणसुद्धा करून दिले. त्यानंतर याच अनुषंगाने कर्जत खालापूर मतदारसंघाचे आदरणीय आमदार महेंद्रजी थोरवे साहेब यांच्या माध्यमातून तुंगी गावाला डोंगरपाडा ते तुंगी पायथा असा जवळजवळ 20 लाखाचा निधी उपलब्ध करून त्याचे खडीकरणसुद्धा करून दिले, कारण हा पण रस्ता खडतळच होता. त्यानंतर आदरणीय खासदार साहेबांच्या माध्यमातून तुंगीवाशांना पाणी पिण्यासाठी डोंगरपाडा या ठिकाणी जावायला लागायचं, परंतु ते सुद्धा काम आदरणीय आमदार साहेबांनी जलजीवनच्या माध्यमातून तुंगी ग्रामस्थांना पिण्याचे साधन करून दिले. कारण आम्ही 5 वर्षापूर्वी डोंगरपाडा इथे पाणी आणायला जायचो पायदळ करून डोंगरामधून, परंतु आता तीसुद्धा सुविधा साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झालेली आहे. तुंगी गावाला स्मशानभूमी नव्हती. स्मशानभूमी नसल्यामुळे अक्षरशः पावसाळी आम्हाला पत्रा टाकून लोक जाळावे लागायची, ही परिस्थिती निर्माण होती. तर त्यासुद्धा माध्यमातून आदरणीय आमदार साहेबांच्या माध्यमातून हा 10 लाखाचा निधी उपलब्ध करून तीसुद्धा सुविधा आम्हाला स्मशानभूमी साहेबांनी बांधून दिली. त्यानंतर आमच्या लहान लहान मुलांना शिकण्यासाठी अंगणवाडी नव्हती, एखाद्याच्या घरात जाऊन बसावं लागत होतं, ही परिस्थिती निर्माण होती. परंतु आमदार साहेबांनी या गोष्टीवरती परिपूर्ण लक्ष केंद्रित करून या ठिकाणी बाबा अंगणवाडी नाही म्हणून तीसुद्धा अंगणवाडी 12 लाखाचा निधी उपलब्ध करून अंगणवाडीसुद्धा साहेबांनी उपलब्ध करून दिली. त्यानंतर साहेबांच्या लक्षात आले की बाबा या ठिकाणी रस्तासुद्धा नाही, मग रस्ता परिपूर्ण व्हावा, सर्वसामान्यांचा जाण्यासाठी दळणवळणाचं साधन व्हावं, यासाठी आमदार साहेबांनी 70 लाखाचा निधी उपलब्ध केला. 70 लाखाच्या निधीमध्ये डोंगरपाडा ते तुंगी माता असा 1400 मीटरचा रस्ता साहेबांनी दिला, डांबरीकरण दिलं. परंतु ह्या रस्त्याचं काम जवळजवळ 6 महिने होतं. 6 महिने चालू असताना सातत्याने या रस्त्याला कोणतंच वाहन जात नाही. या रस्त्याला काम करत असताना JCBद्वारे आम्ही मटेरियल आणला. JCBद्वारे मटेरियल आणून आणून संबंधित कॉन्ट्रॅक्टरांनी परिपूर्ण रस्ता केला. आपण पाहू शकता हे परिपूर्ण डांबरीकरण झालेलं आहे, हे स्वच्छ आहे डांबरीकरण. इथं सर्वसामान्यांच्या गाड्या जात होत्या. कशेळे ते बाजारपेठमध्ये जी काही लोक बाजारासाठी जात होती ते परिपूर्ण बाजारपेठेत जाऊन परिपूर्ण कशाळपासून ते तुंगी गावामध्ये गाड्या जात होती. परंतु आज या ठिकाणी अतिवृष्टीमुळे पावसामुळे ह्या रस्त्याची दुर्दशा झालेली आहे. आपण पाहू शकता की बघा हा डोंगर परिपूर्ण दरड कोसळली आहे आणि दरड कोसळल्यामुळं पूर्ण मलबाच खाली आला आहे. कटारा काढली होती, परंतु हा जवळजवळ 10 ते 15 फूट मलबा खाली आल्यामुळं पूर्ण रस्ता पाण्यामध्ये गेला आहे. याच्यावरती झाडं आलेली आहेत आणि त्याच अनुषंगाने तुम्ही बघू शकता की हे लहान मुलं चालले आहेत शाळेतली. ही शाळेतली जी लहान मुलं आहेत ती सुद्धा यांना येण्यासाठी गाडी जात नाही म्हणून येण्यासाठी त्रास होतो. तर त्या माध्यमातून खरोखर आम्ही आदरणीय खासदार साहेब, आदरणीय आमदार साहेब यांचे आभार मानत आहोत. काय आणलं त्यानंतर खऱ्या अर्थानं आम्हाला खासदार साहेब आणि आमदार साहेब यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं, कारण आम्ही त्यांचे शतऋणी आहोत. खरोखर देशाला स्वातंत्र्य मिळूनसुद्धा आम्ही पारतंत्र्यात होतो, पण खरोखर आमदार आणि खासदार साहेबांची ही पुण्याईच म्हणावं लागेल. म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थ, मी स्वतः आदरणीय खासदार साहेब आणि आमदार साहेबांचे आभार व्यक्त करतो.
नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य संतोष आसवले. गेल्या 2 महिन्यापासून तुंगीमध्ये रस्ता आणि लाईट या वर्षाच्या जोरदार पावसामुळे पूर्णतः रस्ता वाहून गेला होता. त्याचप्रमाणे लाईटसुद्धा 2 महिने आमच्याकडे नव्हती. आम्हाला हे 4 वर्षा पाठीमागचे दिवस आठवा लागले की जी परिस्थिती तुंगीला 4 वर्षापूर्वी होती तीच परिस्थिती आत्तासुद्धा आम्हाला आठवायला लागली की ज्यामुळे लाईट नसल्या कारणाने अनेक अघटित घटनेचे प्रसंग यांचे अनुभव हे तुंगीवासियांना मागच्यासारखे आले. त्याचप्रमाणे रस्ता वाहून गेल्यामुळे जे काही दैनंदिन आमचे जे 2 वर्षापासून जे प्रवाहामध्ये आलो होतो ते सुद्धा बारगळलं होतं. अशा परिस्थितीमध्ये इतक्या अडचणी तुंगीवाल्यांना अनुभवास आल्या की आता पुढे कसं का होणार. परंतु ज्या व्यक्तींनी, जे तरुणांचे आदर्शाने आपण ज्यांना मानतो, आज जे कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार साहेब आहेत महेंद्र शेठजी थोरवे, की ज्यांनी आमच्या गावामध्ये 70 वर्षानंतर ज्यांचं पहिलं पाऊल आमदार असे का ज्यांनी तुंगी येथे ठेवले 3 जून 2022 रोजी आणि त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये तुंगी हे गाव दत्तक घेतले असे जाहीर केले. त्यांना आम्ही ह्याविषयी शब्द टाकले असता तात्काळ कुठल्याही गोष्टीचा विचार न करता मी तुमचे दत्तक घेतलेलं गाव आहे असं त्यांनी प्रत्यक्ष मनात आणल्यानंतर त्यांनी लगेच स्वखर्चातनं पोकळण या ठिकाणी दिली. त्यांनी प्रथमतः JCB दिली होती, परंतु रस्ता अतिशय चढउतार असल्या कारणाने JCB काम करू शकले नाही. तात्काळ त्यांनी पोकळणची व्यवस्था केली आणि आमच्या रस्त्याचं काम मार्गी लावलं. त्याचप्रमाणे DPसुद्धा वरती चढून आमची तात्काळ लाईट चालू झाली. जे म्हणजे आज 2 महिनेभर तुंगीवासियांना दळण किंवा मुलांचा अभ्यास या ज्या काही गोष्टी रखडल्या होत्या त्या पूर्ववत आलेल्या आहेत आणि भविष्याच्या काही आमच्या अडचणी आहेत हे आमदार साहेबांच्या माध्यमातून मार्गी लागो अशी मी त्यांना ग्रामस्थांच्या शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे ह्या ज्या काही अडचणी आमच्या होत्या त्या प्रत्यक्ष त्यांनी मार्गी लावल्या, त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो.